Hi friends, welcome to My Dvija. गरोदरपणात जर ब्रेस्टला दुखत असेल तर काय करावं आणि गरोदरपणात ब्रेस्ट पेन होणं हे नॉर्मल आहे का, त्याची कारणं काय आणि ते ठीक करण्यासाठी आपण काही करू शकतो का? अतिशय महत्त्वाचा प्रश्न खूप साऱ्या प्रेगीजना पडतो, पण त्याची उत्तरं सापडत नाहीत आणि त्याची उत्तरं आपण विचित्र ठिकाणी शोधायला जातो, घरच्यांना विचारतो किंवा नातेवाईकांना विचारतो, तर आपल्याला अशी उत्तरं मिळतात की तुम्ही ब्रा घालताय ना म्हणून तुम्हाला त्रास होतोय, तुम्ही पॅन्ट शर्ट घालताना म्हणून तुम्हाला त्रास होतोय, तुम्ही ब्रा घालणं सोडलंच पाहिजे प्रेग्नन्सीमध्ये. आणि अशा सगळ्या सजेशन्समुळे आपण अजून जास्त कन्फ्यूज होतो. म्हणून आजचा पर्टिक्युलर व्हिडिओ तुमच्यासाठी खूप जास्त महत्त्वाचा. मी Shreya Shah, a childbirth educator. लोकांना प्रेग्नन्सीपासून पिल्लू नऊ वर्षाचं होईपर्यंत जी एक फेज असते त्याच्यामध्ये येणारे कन्फ्युजन्स, त्याच्यामध्ये लागणारं ट्रेनिंग, या सगळ्यावरती काम करणं हे माझ्या लाईफचं पॅशन आहे आणि मी त्या दिशेनेच माझं काम करते. तर चला जाणून घेऊयात प्रेग्नन्सीमध्ये एक्झॅक्टली होतं आहे काय. सो प्रेग्नन्सीमध्ये तुमच्या अख्ख्या बॉडीत स्पेशली काही ठिकाणी फॅट डिपॉझिशन व्हायला सुरुवात होते. एक फॅट डिपॉझिशन जे होतं आहे तर तुमच्या पोटाच्या अवतीभोवती होतं आहे, दुसरं जे होतं आहे तर तुमच्या हिप्सच्या अवतीभोवती होतं आहे आणि तिसरं जे होतं आहे तर तुमच्या ब्रेस्टच्या अवतीभोवती होतं आहे. हे बेसिकली काय होतं, it's a protection mechanism. कारण त्या पर्टिक्युलर एरियाजमध्ये अशा भरपूर गोष्टी आतमध्ये चेंज होत आहेत जे बाळाच्या वाढीसाठी, बाळाच्या नरिशमेंटसाठी, बाळ पुढे मोठं करण्यासाठी आणि बाळाच्या डिलिव्हरी प्रोसेससाठी या सगळ्याचा फायदा होतो. तर तुमचं लोअर ॲबडॉमिन, तुमची बॅक, तुमचे हिप्स हे सगळे डिलिव्हरी प्रोसेस, बाळाचं नर्चरिंग आणि प्रेग्नन्सीमध्ये इन्व्हॉल्व आहे. तुमची ब्रेस्ट जी आहे, तुम्ही बाळाला दूध पाजणं, बाळाला पुढे नरिश करणं, या सगळ्यासाठी खूप जास्त महत्त्वाचा रोल प्ले करतो. म्हणून तुमच्या बॉडीत हे चेंजेस होतात. तर तुमच्या प्रेग्नन्सीच्या पहिल्या तीन महिन्यात, by the way all of you, breast tenderness, breast pain, breast sensitivity हे पिरियड्समध्ये, पिरियड्सच्या काही दिवस आधी हे नॉर्मल मानलं गेलं आहे in a routine life also. एखाद्या अशा स्त्रीसाठी पण जी प्रेग्नंट नाही, जसं मी प्रेग्नंट नाही आहे पण मला पिरियड्सच्या दोन तीन दिवस आधी जर ब्रेस्टमध्ये टाईटनेस, टेंडरनेस होत असेल तर त्याच्यात काहीच चुकीचं नाही आहे, this is normal. पण प्रेग्नन्सीमध्ये पहिल्या तीन महिन्यात तुमच्या ब्रेस्टच्या आतमध्ये छोटे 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 स्ट्रक्चर असतात. म्हणजे असं विचार करा की द्राक्षाचा एक गुच्छ आहे ज्याला छोटे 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 द्राक्ष लागलेलेच होते, पण आता त्या द्राक्षांमध्ये रस भरायला सुरुवात झाली आहे, द्राक्ष असे मोठे मोठे व्हायला सुरुवात झाली. सो बेसिकली अख्ख्या ब्रेस्टमध्ये छोटे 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 जे स्ट्रक्चर्स असतात ज्याच्या आतमध्ये दूध जाऊन बसणार आहे, जेणेकरून बाळाला ते फ्युचरमध्ये काम येतील, ते बॉल्स थोडेसे मोठे मोठे व्हायला सुरुवात होतात. आणि तुम्ही चौथ्या महिन्यात जेव्हा एंट्री करता तेव्हा त्या सगळ्या बॉल्समध्ये दूध पण भरायला सुरुवात होते.
त्यामुळे होतंय काय? पहिली आणि महत्त्वाची गोष्ट, ज्यांना ऑलरेडी सेन्सिटिव्ह breast आहेत त्यांना हा जो चेंज होतोय ब्रेस्टमध्ये तो थोडासा सेन्सिटिव्ह वाटू शकतो. म्हणून टच झालं, काही लागलं किंवा चालता चालता सडनली अगदी भिंतीचा जरी टच झाला तरी सडनली पेन फील होऊ शकतं. कधी टाईट हग, त्याच्यामुळे पण पेन होऊ शकतं. सो हे जे breast tenderness, breast soreness आपण जे म्हणतो ते इनिशियल प्रेग्नन्सी डेजमध्ये नॉर्मल आहे, कारण तुमच्या बॉडीसाठी हा चेंजच खूप वेगळा आहे जो तुमच्या बॉडीमध्ये होतोय आणि बॉडीला अजून माहितीच नाही आहे की एक्झॅक्टली या चेंज बरोबर आपण करायचं आहे का. So this is very much normal. दुसरी गोष्ट, चौथ्या महिन्यानंतर कित्येकही वेळा जर तुम्ही खूप जास्त निपल मसाज करत असाल, खूप जास्त breast मसाज करत असाल तर तुम्हाला एखाद दुसरा थेंब दूध निघताना पण दिसू शकतो तुमच्या ब्रेस्टमधून. हे पण नॉर्मल आहे, कारण सायंटिफिकली प्रेग्नन्सीच्या चौथ्या महिन्यात तुमचं breast हे breast फीडिंगसाठी रेडी आहे. श्यामा, दूध रिलीज चालू होतं का? कित्येकही बायकांना पाचव्या महिन्यापासून, सहाव्या महिन्यापासून, सातव्या महिन्यापासून दूध यायला लागतं आणि काही जणांना नाही येत. ॲक्च्युअल मिल्क सिक्रेशन चालू होणार आहे जेव्हा तुमचं बाळ आणि आतला जो प्लॅसेंटा आहे या दोन्हीचं डिस्कनेक्शन होईल, म्हणजे कट होऊन बाळ वेगळं आणि प्लॅसेंटा वेगळा होईल, तेव्हा ॲक्च्युअल मिल्क रिलीज चालू होणार आहे. पण त्याच्या आधी पण मिल्क रिलीज होऊ शकतं, that is absolutely normal. आता तुमच्या ॲक्च्युअल कारणाकडे जाऊयात. पाच अमेझिंग रेमेडीज सांगणार आहे मी तुम्हाला, ज्याने तुम्हाला खूप जास्त मदत होईल ब्रेस्टचं जे पेन आणि हेवीनेस आहे ते कमी करण्यासाठी. नंबर वन, रेमेडीला जाण्याच्या आधी काही गोष्टी जाणून घ्या. ऑन अन ॲव्हरेज आउट अर्धा किलो वजन वाढतंय तुमच्या दोन्ही ब्रेस्टचं मिळून तुमच्या प्रेग्नन्सीमध्ये. सो तुम्हाला कधीही सवय नाही आहे की तुमच्या छातीवरून लटकणारा जो भाग आहे तो एवढा हेवी झाला आहे आणि आता सडनली ते अर्धा किलो लटकतंय, म्हणून कित्येकही मुलींना ब्रा स्ट्रॅप पेन म्हणजे अप्पर बॅकला दुखायला सुरुवात होते. That is normal. खूप जास्त टेन्शन घेऊ नका त्या गोष्टीचं. ब्रामुळे होत आहे का, मग मी कपडेच लूज घालू का, याचा काहीच संबंध नाही. इथे लटकतंय ना, त्यामुळे कित्येकही मुलींचा पोश्चर खराब होतो आणि त्या पोश्चर खराब झाल्यामुळे तुम्हाला मान, खांदे, breast स्ट्रॅप या सगळ्या ठिकाणी दुखू शकतं. So that is absolutely normal. आता जाणून घेऊयात फर्स्ट रेमेडी. जेव्हा तुम्हाला खूप जास्त दुखतंय ना छातीमध्ये, तेव्हा ब्रा घालणं कधीही टाळायचं नाही. ब्रा घालायची, राईट फिटेड ब्रा घालायची. टू मच लूज नाही, टू मच टाईट नाही, पण एक राईट फिटेड ब्रा जर तुम्ही घातली तर तुम्हाला त्यांनी पोश्चर इम्प्रूव्ह व्हायला मदत होईल आणि छाती जी लटकते ज्याच्यामुळे दुखते ते पण कमी व्हायला मदत होईल. वेल सपोर्टेड ब्रा घाला. कोणती ब्रा घालायची असते यावरती आपण एक सेपरेट व्हिडिओ पण केलेला आहे, पण आत्तासाठी वेल सपोर्टेड ब्रा घाला. वायरवाली ब्रा घालू नका.
तिसरी महत्त्वाची गोष्ट, तुम्हाला लोकांना इन्शुअर करायचं की ब्रा ही कॉटन मटेरियलची असली पाहिजे, खूप जास्त महत्त्वाचं, कारण नाहीतर घामामुळे ते खाली सगळे रॅशेस येऊ शकतात. दुसरी रेमेडी, कोबी. आपण जी कोबी खातो ती कोबी फ्रीजमध्ये ठेवा आणि तुमची प्रेग्नन्सीमध्ये जेव्हा किंवा तुम्हाला वाटतं खूप जास्त दुखतंय, मला आता कळतच नाही का दुखतंय, तेव्हा फ्रीजमधून कोबीची दोन पानं काढायची, ती थंड पानं, आणि ती ब्राच्या आतमध्ये ब्रेस्टवरती ठेवायची. कोल्ड कॅबेज लीफ किंवा थंड पत्तागोबीचं पान ही इतकी कमालीची रेमेडी आहे तुमचं ब्रेस्टचा डिस्कम्फर्ट कमी करण्यासाठी, जी तुम्ही हंड्रेड पर्सेंट ट्राय केली पाहिजे. म्हणून तुम्ही लोक प्रयत्न करा आणि ही गोष्ट नक्कीच वापरा, याचा तुम्हाला खूप जास्त मदत होईल. तिसरी अतिशय महत्त्वाची रेमेडी is breast toning exercises, जे तुम्ही प्रेग्नन्सीत केलेच पाहिजे. सो फर्स्ट एक्सरसाइजेस, दोन्ही हात मागे घ्यायचे आणि प्रेस करायचं आहे डोकं, काउंट टेन आणि रिलीज, असं तीन वेळा. दुसरा व्यायाम आहे राईट हँड फोल्ड करायचा, एल्बो ओढायचा, hold it, left hand hold it, असं दहा काउंटचा होल्ड, तीन वेळा उजव्या हाताला, तीन वेळा डाव्या हाताला. तिसरा व्यायाम, दोन्ही हाताचा नमस्ते करायचा आणि प्रेस करायचे दोन्ही हात एकमेकांवर, हनवटीच्या पुढे, छातीच्या पुढे आणि पोटाच्या पुढे पण. या चारही ठिकाणी नमस्ते प्रेस केल्यामुळे छातीचं टोनिंग किंवा फर्मिंग होतं. तुम्हाला असं वाटेल करताना की मला त्याच्यामुळे दुखतंय, पण ॲक्च्युली मसल स्ट्रेंथनिंग आणि मसल बिल्डिंग झाल्यामुळे तुम्हाला across a period of time तिथे नाही दुखणार. नंबर चार, एक सॉक्स घ्या नवऱ्याचा आणि त्या सॉक्समध्ये एक ते दोन वाटी बसतील तसं कच्चे तांदूळ टाका आणि त्याला गाठ बांधून टाका आणि या पर्टिक्युलर राईसवाल्या सॉक्सला फ्रीजमध्ये ठेवा. तुम्हाला जेव्हा केव्हा छातीला दुखते असं वाटतं तेव्हा तो राईसवाला सॉक्स काढायचा आणि मस्त शेकायचा छातीवरती, आणि तुम्हाला खूप पटकन बरं वाटेल. And last but not the least, रात्री झोपताना ब्रा घालू नका. There is something called as breathing for organs किंवा ब्रीदिंग फॉर your skin. आपण अख्खा दिवस फुल कपड्यांमध्ये असतो, टाईट कपड्यांमध्ये असतो, त्यामुळे कित्येकही वेळा त्या एरियाला फ्रीडमच मिळत नाही. म्हणून जर तुम्ही लोकांनी रात्री ब्रा घातली नाही, अगेन I repeat, ज्यांच्या टू मच हेवी ब्रा असतील, तुम्ही रात्री ब्रा नाही घातल्याने इनफॅक्ट तुम्हाला जास्त ब्रेथलेसनेस होतोय, त्यांनी घाला. पण जर तुम्हाला शक्य असेल, कम्फर्टेबल असेल तर रात्री ब्रा घालू नका. याचा तुम्हाला खूप जास्त फायदा होईल, फ्रीडम वाटेल आणि त्या रिलीफमुळे तुमचा ब्रेस्ट डिस्कम्फर्ट पण कमी व्हायला मदत होईल. So thank you so much all of you. तुमच्या एक कोर प्रश्नाचं उत्तर आपण आत्ता जाणलो की प्रेग्नन्सीमध्ये एक्झॅक्टली ब्रेस्ट पेन का होतं, त्यासाठी तुम्ही काय केलं पाहिजे. या सगळ्याही गोष्टी तुम्ही नऊ महिन्यात कधीही तुम्हाला दुखलं ना तरी करू शकता. तूपच लाव, खोबरेल तेलच लाव, असं काही करू नका प्लीज, त्याची गरज नाही आहे. मी असं गोल गोल करून चोळूनच देते, नाही, गरज नाही. This breast pain is basically tenderness जो क्रिएट झाला तुमच्या ब्रेस्ट फिडिंगच्या तयारीमुळे. सो हा नॉर्मल आहे, हा पॉझिटिव्ह आहे, या दोन्हीच्या पण पलीकडे हा गरजेचा आहे.
So it should happen. ठीक आहे. Thank you so much all of you हा पर्टिक्युलर व्हिडिओ बघण्यासाठी. आणि तुम्हाला सगळ्यांना जर आमचे व्हिडिओ आवडत असतील तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. कमेंट लिहून आम्हाला कळवा तुम्हाला हा पर्टिक्युलर व्हिडिओ कसा वाटला. Have a great time. Take care. Bye.